नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर आज आहे चंपाषष्ठी. तर सर्वांना शुभ संध्याकाळ आणि संध्याकाळी काढते हा व्हिडिओ. आज चंपाषष्ठीचं मस्त वांग्याचं भरीत, मस्त वरण भात आणि बाजरीच्या भाकरी वगैरे सर्व बनवलं आहे. तर वांग्याच्या भरिताची रेसिपी दाखवत आहे तुम्हाला मी. तर काय काय टाकते बघा मी भरिताला. माझ्यासारखं पण तुम्ही करून बघा, वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागतं. आणि तुम्ही कसं केलं त्याची पण रेसिपी शक्य झाली तर टाकू शकता तुम्ही पण, मी पण बघल. तर बघा, तर हे बघा, हे कोथिंबीर आहे, नंतर टाकायला कांदा, कांद्याची पात आणि मेथीची भाजी, हे सर्व टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. आणि त्याच्या म्हणजे वांगे ना कापून शिजून घेतले मी, असे भाजले नाही बरं का, शिजून वगैरे घेतले, त्याचे साल काढून टाकले. तर हे बघा मैत्रिणींनो, मी तेल टाकलं, गरम झालं, जिरे मोहरी स्किप होऊन गेलं बरं का, माझ्याकडनं लक्षात नाही राहिलं टाकायचं. हिंग पण टाकला आणि हे आपलं हिरवी मिरची आणि लसूण बारीक केला आणि आता टाकला, परतून घ्यायचं मस्त तेलामध्ये ते. तर आता कांदा टाकते. मैत्रिणींनो, इथं मी ना थोडासा ओवा पण टाकला आहे बघा. तर ओवा पण टाकायचं बरं का, हा ओवा आहे म्हणजे आजवा आहे. आपण कांदा टाकतो ना तेव्हाच टाकायचा, म्हणजे तो तेलामध्ये परतल्या जातो. थोडासा टाकायचा, अगदी असा एवढासा ओवा टाकायचा, थोडासा नॉर्मल असा थोडासा एवढा एवढा असा टाकायचा, 2-3 चिमूट टाकायचा ओवा, खूप छान लागतो भरीत. मग ते नेमकं टाकायच्या वेळेसच राहून गेलं. मला व्हिडिओ म्हणजे मोबाईल पकडायचं लक्ष नाही, दिला टाकून तसंच ओवा. आता कांदा मस्त परतून घ्यायचा आणि हळद टाकून घेते. ठसकावर आला. आता कांद्याची भाजी आणि हे 1-2 पाण्याने धुवून घेतलं मी. आता मेथीची भाजी ही पण टाकून द्यायची कांद्याबरोबर, ते पण परतल्या जातं.
मस्त असं परतून घ्यायचं. कांदा, कांद्याची पात आणि मेथीची भाजी असं भरीत करून बघा माझ्यासारखं. आवडलं तर नक्की करा, खाऊन बघा, ट्राय करून बघा, करून बघा आणि खा, खूप टेस्टी लागतं. सर्व मिक्स. बघा मैत्रिणींनो, किती छान परतली गेली भाजी आणि म्हणजे दोन्ही पण भाज्या, कांद्याची पण आणि आपली मेथीची पण. मस्त असं अजून थोडी होऊन देऊ. तर आता असं परतवलं आहे. आता आपण लाल मिरची टाकू. 10-1 मिनटं मी असं कमी गॅसवर परतून घेतली भाजी, कांदा आणि ते सर्व. आता 2 चमचे मी लाल मिर्च तिखट टाकले, हिरवी मिरची, लसूण पण टाकला आहे. आणि तेवढ्यामध्ये नाही होणार, कारण कांदा कसा गोड असतो ना, नवीन कांदे आहे ना, हे नवीन कांदा टाकलेला आहे. कारण वांग्यासाठीला आपल्या म्हणजे चंपाषष्ठीला नवीन कांद्याचंच भरीत असतं. जे ओले कांदे आहेत ना बाजारामध्ये, ते आणले मी आता 1 किलो. आणि तोच कांदा आहे. ते कांदे कसे गोड रास्त असतात, त्याच्यामुळे थोडंसं भरीत तिखट पाहिजे. खूप छान टेस्ट येते नवीन कांद्याने. आपण जे भरीत करतो ना, त्याला थोडंसं तेल थोडं जास्तच टाकायचं बरं का. तर हे बघा, आता मी हे वांगे शिजून घेतलेले आहे ना, तर आता ते वांगे शिजवून त्याचे साल काढून घेतले मी. आणि मी कापून वांगे शिजवले भरताचे, कारण त्याच्यामध्ये काही कीड का निघते ना, त्याच्यामुळं मला आहे ना <clears throat> भाजले का खूप चेक करावं लागतं. त्याच्यापेक्षा हे कापून शिजवलेले ना, टेन्शन नाही. मग छोट्या छोट्या अशा फोडी करते मी आणि शिजून घेते. आणि ते नेमकं तो व्हिडिओ पण स्किप झाला, म्हणजे तो पण व्हिडिओ नेमकं मी ते फोडी वगैरे मी अशा करून घेतल्या बारीक बारीक. आणि ते तेल टाकलं थोडंसं, त्याच्यात मीठ टाकलं, अगदी थोडासा पाण्याचा शिपका दिला आणि फ्राय पॅनमध्ये असं झाकण ठेवून मी शिजून घेतले. आणि तो व्हिडिओ काढायचाच मी विसरून गेले, कारण नेमकं आमच्या इथं खंडेराव महाराजांची पालखी आली होती, मग आम्हाला दर्शन घ्यायला जायचं होतं तिकडं. आणि मग आम्ही तिकडं गेलो, दिदी, मी, दी आणि ऋतू पण व्हिडिओ पण काढणार होते, पण ते लोक थांबायलाच तयार नाही, कारण ते पटपट उशीर झाला असेल त्यांना, काठी वगैरे ते आम्ही ह्या साईडनं, पालखी त्या साईडनं, तर ते पटपट निघून गेले. मग आम्ही लांबूनच दर्शन घेतलं पालखीचं आणि मग घरी आलो. म्हटलं चला पालखी येते, आपण दरवर्षी दर्शन घेतो, कारण यात्रा तिकडं खूप लांब आहे घरापासून, मग काय गेलो नाही. आणि इकडं पण खूप बिबट्यांची भीती झाली आता, आमच्याकडं पण बिबटे यायला लागले. आता मस्त याच्यावर मी झाकण ठेवून देते आणि मस्त असं कमी गॅसवर शिजवून देते. आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ.
तर हे बघा, सर्व किती पण आपण थाट केला भाजीचा आणि खूप काही खूप काही टाकलं, जर मीठ नाही टाकलं तर सगळं काही ते बेचव होऊन जातं. तर आता चवीपुरतं मीठ थोडंसं टाकलं होतं मी वांग्यांमध्ये, वांगे शिजायच्या वेळेस. आता मस्त परतून घेते आणि झाकण ठेवून देते. आता मी ना झाकण ठेवून घेते आणि 5-10 मिनटं कमी गॅसवर होऊ देते. मस्त अशी कोथिंबीर टाकली, कोथिंबीर, आणि झालं आपलं भरीत. तर या सर्वांनी खायला मस्त. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईट कमी होता, लाईट लावलं आहे. नक्की असं भरीत करून बघा आणि खाऊन बघा, छान झालं. आणि हे बघा, वरण पण केलं आहे आणि भात, वरण भात, वांग्याचं भरीत. आणि हे बघा, सॉरी, नैवेद्य भरती दिदी. आता इकडं मी भाकरी करत आहे. नैवेद्य मस्त अशी बाजरीची भाकर, मस्त बाजरीच्या भाकरी, चपाती पण आहे बरं का. बघा, छान बाजरीची भाकर केली आहे, भरीत, बाजरीची भाकर, वरण भात.
मतलब हमारी फर्स्ट मीटिंग वहीं पर हो गई है। लड़की का नाम है सुवासना।
क्या वासना?
सुवासना। ए।